सावीची माफी मागण्यासाठी Dhairya बदललं आपलं रूप, Dhairya बनला दूधवाला. julali gaath ga मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळाले. या सगळ्यातच बघायला मिळतंय की सावी आणि Dhairyaची मैत्री सुद्धा वाढते. अशातच येणाऱ्या एपिसोडचा नवीन धमाकेदार प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळते की सावीने अजूनही Dhairyaची मैत्री एक्सेप्ट केलेली नाही, त्यामुळे Dhairya सगळे प्रयत्न करतोय. अशातच ते शूटिंगला जेव्हा उन्हातान्हात रानात गेलेले असतात तेव्हा अचानक Dhairya चक्कर आल्याचं नाटक करतो आणि जमिनीवर कोसळतो. तेव्हा सावीला त्याची काळजी वाटते आणि सावी धावत पळत त्याच्यापर्यंत येते आणि त्याला शुद्धीवर आणण्याचा प्रयत्न करते. मग अचानक Dhairya उठतो आणि म्हणतो की मला काही झालेलं नाही, मला फक्त हे बघायचं होतं की अजूनही तुम्ही माझी फ्रेंडशिप स्वीकारली आहे की नाही, आता तरी स्वीकारा म्हणून. तेव्हा मात्र सावी रागवते आणि निघून जाते. दुसरीकडे बघायला मिळतंय की आता सावीची माफी मागण्यासाठी Dhairya आपले सगळे प्रयत्न करताना दिसतोय. त्यातच तो सकाळी सकाळी पोहोचतो सावीपर्यंत, पण तेही वेश बदलून. सकाळी तो दूधवाला बनून सावीच्या घरापर्यंत येतो आणि त्यानंतर सावी जेव्हा दूध घ्यायला येते तेव्हा दुधाऐवजी तिला सगळ्या चिठ्ठ्याच मिळतात, ज्यावर सॉरी असं लिहिलेलं असतं. हे बघून सावी थोडी हैराणच होते आणि ती इकडे तिकडे बघू लागते की नेमकं हे सगळं करतंय कोण. आणि तेवढ्या तिथे आईसाहेब सुद्धा येतात. त्याही सावीला म्हणतात की सावे काय झालं, काय शोधतेस? आणि मागून बघायला मिळतंय की Dhairyaने आपलं रूप बदललंय आणि दूधवाला बनून तो सावीपर्यंत येऊन पोहोचला आहे तिची माफी मागण्यासाठी. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की Dhairyaचे हे प्रयत्न सावीला दिसणार का आणि ती Dhairyala माफ करणार का आणि त्याची मैत्री स्वीकारणार का. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.